तर रामराम शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या मागे केळी मित्रांनो आणि शेतकऱ्यांनी ताग लावलेले मित्रांनो. पूर्व पश्चिम दिशा पाहू शकता तुम्ही, पूर्व पश्चिम दिशा लावलेले ताग, जेणेकरून 45 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये झाडाचा कसा बचाव होईल त्या हिशोबानं ताग लावलेले मित्रांनो. तुम्ही पाहू शकता 45 डिग्री सेल्सिअस तापमान चालू आहे आता, कडक उन्हाळ्याचा दिवस आहे आणि त्याच्यासाठी बचावसाठी पूर्व पश्चिम ताग लावलेले मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 45 डिग्री सेल्सिअस तापमानापासून केळीचं संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांनी ताग लावलेले मित्रांनो,
जेणेकरून झाडाचा कसा बचाव होईल. आणि दिशा आहे मित्रांनो पूर्व पश्चिम.
तुम्ही जर केळी लावत असतील तर पूर्व पश्चिम ताग लावणे गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपला झाड सुकणार नाही आणि उन्हाचा तडाखा झाडाला बसणार नाही. त्यासाठी पूर्व पश्चिम दिशेला जर ताक लावत असेल तुम्ही तर झाडाचं संरक्षण होऊ शकतं मित्रांनो आणि झाड टवटवीत दिसू शकतं. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन.